महाराष्ट्र शासन कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्रालयातर्फे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे अचिव्हर्स महाविद्यालयात शासन प्रायोजित कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आले असून कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन समारंभाने करण्यात आली. सदर कार्यक्रमास उपस्थित मान्यवर तहसीलदार सचिन सेजल, दिनेश सोमानी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर महेश भिवंडीकर, उपप्राचार्य सना खान, रवी गुप्ता यांच्या हस्ते कार्यक्रमाचे शुभारंभ करण्यात आला. तसेच मान्यवरांनी आपले मनोगतही व्यक्त केले. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची शाखा महाविद्यालयीन स्तरावर सुरू करण्यात आली. महाराष्ट्रात एकूण एक हजार कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात आले. यापैकी अचिव्हर्स महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्र म्हणून नव्याने सुरू करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन तथा कौशल्य विकास केंद्र याबद्दल मार्गदर्शन देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याद्वारे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग मार्फत महाविद्यालयीन स्तरावर एकशे एकोणनव्वद विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना संबोधित करण्यात आले. तसेच कौशल्य विकास केंद्राबद्दल त्यांनी अधिक माहिती देऊन सर्वांना आश्वस्त केले आहे. भविष्यात महाविद्यालयाकडूनही या मोफत स्किल कोर्सचा लाभ सर्वांना प्राप्त करण्यात येणार आहे.
त्यांच्या आज अचिव्हर्स महाविद्यालयामध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजनेचा शुभारंभ व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्रभरातून फक्त एक हजार महाविद्यालयांना हा हे प्रशिक्षण केंद्र मिळालंय आणि त्यातलं अचिव्हर्स महाविद्यालय कल्याणमधलं आहे, यात आम्हाला गौरव वाटतो. या योजनेमध्ये कमीत कमी दीडशे विद्यार्थी आणि मॅक्झिमम अनलिमिटेड विद्यार्थ्यांना आम्ही इथे ट्रेनिंग देऊ शकतो. ट्रेनिंग चार प्रकारांमध्ये आहे. एक तर स्किल ट्रेनिंग द्यायचं आहे विद्यार्थ्यांना, नंतर हँड्स ऑन ट्रेनिंग म्हणजे त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज द्यायचं आहे, त्याच्यानंतर सरकारी योजनेमध्ये इंटर्नशिप मिळणार आहे आणि जर ज्या विद्यार्थ्यांना स्टार्टअप करायचं आहे तर त्यांना या योजनेद्वारे कर्जही मिळणार आहे. कल्याणच्या युवकांना ही एक खूप मोठी संधी आज अचिव्हर्स महाविद्यालयाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि ह्या योजनेद्वारे खूपशा विद्यार्थ्यांना सुरुवातीला आम्ही ए आय आणि सायबर सिक्युरिटी या याच्यामध्ये प्रशिक्षण सुरू करणार आहोत आणि नंतर बरीचसे प्रशिक्षण शिबिर शिबिर होणार आहेत, जसे की हॉटेल मॅनेजमेंट आहे, फॅशन डिझायनिंग आहे, इतर बऱ्याचशा योजनाची द्वारे अचिव्हर्स कॉलेजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना खुली होणार आहेत.
संदेश द्यायचा आहे की विद्यार्थ्यांनो, B A B Com B S C करता करता आपल्याला जर स्किल्ड व्हायचं असेल, आज rather than job seeker, if you want to become job giver, come and join Achievers College for and take benefits of all the schemes. ज्या विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नसेल त्यांनी इथे यावं, या योजनेअंतर्गत ट्रेनिंग घ्यावं. ट्रेनिंग घेतल्यावर इंटर्नशिप देण्याची संपूर्ण जबाबदारी महाविद्यालयाची आहे आणि इंटर्नशिप देऊन जर आपण लायक बनलात तर सरकारी बऱ्याचशा योजनांची नोकरीची द्वारं आपल्यासाठी खुली होणार आहेत. अचिव्हर्स कॉलेजमध्ये आणखीन एक गुड न्यूज विद्यार्थ्यांना सांगायची आहे की आता पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या हस्ते आणि mukhyamantri एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते जे योजना जी सुरुवात झाली आहे, अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना, या योजनेद्वारे ज्या मुलींकडे एखादी बिझनेसची नाविन्यपूर्ण कल्पना असेल, आयडिया असेल, त्या कल्पनेला घेऊन अचिव्हर्स महाविद्यालयाच्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये त्याचं बिझनेस प्लान मध्ये रूपांतर करण्यात येणार आहे आणि ते बिझनेस प्लान आपण सरकार दरबारी मांडणार आणि त्यातनं महिलांना पंचवीस लाख रुपयाचं स्टार्टअप कर्ज भाग भांडवल म्हणून आपल्याला मिळणार आहे. महिलांसाठी त्याच्यासाठी ट्रेनिंग सेशनही आम्ही घेणार आहोत आणि मुलींना आयडिया जनरेट करणं, आयडिया कुठून सुरुवात करणं याचंही बेसिक ट्रेनिंग आम्ही इथे देणार आहोत.